नमस्कार अण्णा, आम्ही जातीवंत रेडा चॅनल मधून आलेलो आहोत.
हम्म बोला. हा
तुम्हासनी रेडा झाला असं समजलं.
होय, आम्हानी रेडा झालाय, म्हशीला झालेला नाही. काय लागला?
तसं नाही, तुम्हाला म्हणजे तुमच्या म्हशीला रेडा झालाय असं समजलं.
हा हा झालाय झालाय. बघा कसा रेडा आहे बघा, काळा कुळकुळीत.
आम्हाला सांगा, रेड्यासाठी तुम्ही काय केलं आणि कुठे नवस बोलला होता?
रेड्यासाठी तुम्हाला काय सांगू मॅडम, तिकडे गेलतो आत्तीरवाडीकडे, मला वाटते वीस पंचवीस रेड बघून आलो. नाही नाही नाही, कुठं गुण आला नाही, तिथं गुण आलाय ते यो ह्या या खोंडा यो.
हम्म.
होय होय होय, कसं चुकते आहे काय आहे काय लाल कराय नाही.
रेडा दिसायसारखा आहे, रेड्यासारखा, खरं गेलाय तुमच्यावरच.
हा होय, माझ्यावर गेला. काय बोलता ना मॅडम, तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायला का आबरू काढायला माझी?
अहो तसं नाही, म्हणजे गुण सगळं तुमच्यासारखंच आहे तो त्याचं.
हं. अहो माझ्यासारखंच असणार, नाद करायला नाही तसं रेड्याचा.
पुढं काय करणार आहे रेड्याचं?
रेड्याला मी मोठा सुलतान करणार आहे. वय वय वय, रिंगचा रेडा भरूया बाई. होय वय वय वय, याला प्रदर्शनला नेणार, परत त्याला खाया बिया घालणार, डाळ अंडी मटण गुटखा लगाम सगळं घालणार याला.
पुढं काय करणार आहे? असलं का ते रेडा?
हा मग त्याला ऑलराऊंडर करणार आणि शर्यती पळणार. धर्म खा की जरा. झाले का इंटरव्ह्यू चालू आहे तिकडे, बघ बघ. हम्म बघ ये इकडे. बाकी माझा रेडा लय देव गुणाचा आहे. वय वय वय, मला लय जरा विचारले ते तोंडात दावं का बांधलेलं, दावं बांधलेलं नव्हतं ते, असं बघा हे असं चोका शिकतंय म्हणून कनी मिठाचं नाही तर गुळाचं कनी एखादं दम खाय की जरा, त्या फडकं असं बांधावं लागतंय एखादं गाठ करून.
हम्म. हम्म. बर.
बाकी आणि काय विचारायचं का तुम्हाला? काय धार बीर देतोय कुठं आणि विचारणार आहे ते आणि सांगा.
नाही नाही, रेडा कसा धार देईल?
हा मग हे तुम्हाला माहित आहे, बरं झालं ना तर तिची म्हणा कसा शिंगर पाडेल ना तर कराय नाही हो.
होय. नाही, या या रेड्यासारखा मी प- पहिला रेडा बघितलाच नाही हो.
नाही नाही नाही, तुम्ही तीन ते तीन तोंडाचं रेड बैल लाचीला ना तर तीन पायाचं बैल लाचीला. तो रेडा आहे तवा. अगं ऐश्वर्या राय आहे माझी, बिपाशा पाहतोय.
हम्म.
<laughs> काय लागला ना बोलायला, आबरू काढायला.
प्रदर्शनाला नेणार का याला?
नेना नेना, कोल्हापुरात प्रदर्शन असलं का नाही असा करणार का रेडा, डुसकीन उचलून नेणार तिथं, डुसकीन नाद करायला नाही.
हम्म.
इकडे रे, लांब जायचं नाही माझ्यापासून.
चालतंय,
तुम्ही पण या तेव्हा प्रदर्शनला, तुम्हाला पण धावतो.
येतो की, येतो.
हा या. हा रेडा आमचा बघा ही जावा कसा आहे बघा. आता जरा भांग बिंग पाडायचा, इचरायचा आहे जरासं.
चालतंय.
होय, तुला आणि काय म्हणायचं आहे का रे?
मग शॅम्प शॅम्पून धुतायचं का त्याला?
शॅम्पू? अहो तुम्हाला पटणार नाही, मा- मी दुनिया साबणानं आंघोळ करतो तर ह्याला का नाही डव साबण आणला, डव.
होय.
केस बिडे काय मऊ मुलायम मऊ सूत. आता इनी घालणार आहे इथनं खाली.
केस कुठे आहेत मोठी.
कस सगळ्या अंगावर केस आहेत मॅडम, काय लागलं?
मोठी कुठे आहेत वेणी घालायसारखी?
विणी येणार की अशी लांबडी करणार केस मी.
येणार होय.
शिककाईचा शॅम्पू आणि आणला शिककाई.
हम्म, हम्म.
होय होय होय, शिककाईचा शॅम्पू लावणार आहे मी.
चालतंय चालतंय.
हम्म. आणि काय हाय?
येतो परत आणि बघायला.
आणि काय कोलगेट बिलगेट आणलं लावून येतो दात बी दोन दाती शिंगर पाडायचे नाही करायला नाही.
नाही, अजून दात आले ना.
तुमचं काय चहा पाणी झालं का?
झालं झालं पिलं.
झालं ना. काय आणि काय पाहिजे असं सांगा. पोळी पिंड पिंड काय खाणार आहे का?
नको बाबा.
नको ना.
ते त्यालाच घाला आणि आणि जरा मोठा करा. परतच्या वेळी पण रेडाच होऊ दे काय.
हा, कुणाला? म्हशीला का मला?
म्हशीला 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 होते.
हा, म्हशीला नव्ह काय त्याच्या आईला ते आणि झोंबडं नको.
आणि बघा तुमचं पण आणि.
हा, आमचं बघणार आहे थोडा का रे. तुम्ही आमच्यावर टप्पा मारलाय, तुम्ही जावा आता खाता खाता इकडे सांगू नको जा.
चालतंय.
या बघा, कुठले चॅनल तुमचे?
जातीवंत रेडा चॅनल.
जातीवंत रेडा चॅनल. चालते चालते, या या पुण्याच्या या तुम्ही.
चालतंय. हा चालतंय.
तोवर बघतो आता सात आठ रेडा कनी घरात तयार करतो.
चालतंय चालतंय.
चला, रामकृष्ण हरी. जावा खाता येईल घरी. <laughs>